इथे उडदाची डाळ घेतली मी, बघा चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि या डाळीला मी चांगलं 5 ते 6 घंटे भिजवून ठेवली होती. आता हिला आपण वाटून घेऊया, असे बारीक करून घेऊ मस्त. आणि याच्यात आपल्याला थोडंसं थंड पाणी टाकायचे. बघा इथं अशी मऊसूद डाळ वाटून घेतली आहे. हे बघा अशी डाळ वाटायची, एकदम बारीक वाटून घ्यायची डाळ, वडे मस्त होतात. आणि थोडं थंड पाणी टाकून वाटायची. आता हिला आपण काढून घेऊया आणि आपली बाकीची पण डाळ अशीच वाटून घेऊ. हे बघा सगळी डाळ अशी मौसूद वाटून घेतली. आता याच्यात चवीपुरतंच मीठ टाकायचे आणि हे चांगलं असं 5-6 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आपल्याला डाळीला. हे बघा इथे मी 3 ते 4 मिनटं असं चांगलं फेटून घेतलंय. आता आपण चेक करूया इथं गोळा घेऊन असं परफेक्ट आहे का नाही. हे बघा, हे बघा पाण्यात डुबलं नाही म्हणजे परफेक्ट बनलंय एकदम बरोबर. आता इथं बघा मी चमच्याला तेल लावून घेतलंय, त्याच्यामध्ये असं आपण हे टाकून आणि इकडं तेलामध्ये आता टाकूया. इथं मी तेल गरम करायला ठेवलंय, आता याच्यात ही सोडूया आपण. हे बघा अशाच आता सगळं आपण बनवून घ्यायचे. चमच्यामध्ये तेल लावून आता दुसरं पण टाकूया. हे बघा असे सगळं करून घेऊ. हे बघा आता पलटून घेऊया आपण. हे बघा लहान लहानच असे केलेत, मस्त असे टम फुगलेत. हे बघा आता काढून घ्यायचे, यांना जास्त कलर द्यायचा नाहीये. हे बघा असं हलकंसं तळून घ्यायचं आपल्याला. हे बघा मी दुसरी पण असे तळून घेतलेत दहीवडे एकदम मस्त. आता यांना काढून घेऊया आपण. इथं बघा मी गरम पाणी घेतले, आता याच्यामध्ये हिंग टाकूया आणि थोडंसं मीठ. आता आपण मिक्स करून घेऊ पाणी. हे बघा इथे गरम पाणी घेतलं होतं मी, त्याच्यात हिंग आणि मीठ टाकून घेतलं होतं. आता याच्यात वडे आपण गरम आहे त्यावरच टाकून देऊ, जेवढे आपल्याला लागतात तेवढे टाकायचे. हे बघा आता ह्यांना झाकून ठेवून देऊया थोडी वेळ. इथं बघा मी दही घेतली आहे, दही कमी आंबट आहे, याच्यात आता साखर टाकूया आणि याला असं चांगलं मिक्स करून घेऊ. चांगली दही अशी एकदम पेटली पाहिजे, अशी सरसर सरसर झाली पाहिजे अशी दही चांगली. बघा साखर संग अशी मिक्स करून घेतली आहे. तुम्ही याच्यात पिठी साखर पण वापरू शकता, साखर लवकर इरगळते आणि या साखरेला टाइम लागतो. हे बघा चांगली घेतली आहे करून अशी. आता हे बघा आता पाण्यात चांगले असे भिजले दहीवडे, आता काढून घेऊया. हे बघा हलकसं असं दाबायचं यांना, हलकसं. याला पाण्यात टाकलं काय नाही तर तेल सगळं निघून जातं. हे बघा आता सगळं असं काढून घेऊया बाहेर. हे बघा आता याच्यावर दही टाकून घेऊया पहिले, सगळ्यांवर दही टाकून घेऊ मस्त.
जसं तुम्हाला आवडतं तसं दही टाकायचं. तिखट बी किती लागतं तसं त्या हिशोबाने तुम्ही तिखट बी चटणी टाकू शकता. हे बघा, आता याच्यावर हिरवी चटणी टाकून घ्यायची आपणाला. हिरवी चटणी बनवून ठेवली आताच, जसं पाहिजे तसं टाका बरं का. आणि हे आपलं चिंचेचं पाणी, गुळाची चटणी हे बी टाकून घेऊ असं सगळीकडून. हे बघा, याच्यामध्ये लय मस्त सगळं काय टाकले मी, मिरची बिरची सगळं. आता याच्यावरतून थोडंसं मी भाजून घेतलेली जिऱ्याची पावडर टाकते, थोडीशी अशी लाल मिरची टाकते. बघा बघा, तयार आहे आपल्या दहीवड्याची Recipe. ते व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.